देवळोलीत उसराई आईचा मोठा उत्सव, वनभोजनाला भक्तांची मांदियाळी. रसायनी परिसरातील देवळोली येथील उसराई धरणाच्या काठावर डोंगर माथ्याच्या निसर्गरम्य कुशीत पुरातन उसराई मंदिर आहे. भक्तांच्या नवसाला पावणारी दक्षिणमुख उसराई आई म्हणून या मंदिराची सर्वत्र ओळख आहे. देवळोली गावावर आईची कृपादृष्टी असल्याने दर तीन वर्षांनी देवळोली ग्रामस्थ वनभोजन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. देवळोली गावची गावदेवी म्हणून उसराई आईची ओळख आहे. या उत्सवात भाविक भक्तांची मांदियाळी असल्याचे दिसून येते. आई उसराई मातेचे दर्शन घेऊन आपली मनोकामना आईसमोर सांगून इच्छापूर्तीची मागणी अनेक भाविक भक्त आईचरणी करताना दिसतात. वनभोजनाच्या निमित्ताने देवळोली गावातून उसराई आईची वाजत गाजत गुलालाची उधळण करत मोठ्या दिमाखात पालखी निघते. उसराई धरणाच्या काठावर असलेल्या मंदिरात पालखी आणतात. पालखी पोहोचल्यानंतर उसराई आईची ओटी भरून दर्शन घेण्याचा कार्यक्रम होतो. देवळोली गावच्या ग्रामस्थांनी आमंत्रित केलेल्या पाहुण्यांसाठी वनभोजनाची व्यवस्था केली जाते. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.